बार्शीटाकळी तालुक्यात गुड मॉर्निंग पथक कार्यान्वित. पाटखेड, राजनखेड, चिंचोली, रुद्रायणी या गावांना दिल्या भेटी. बार्शीटाकळी तालुक्यामध्ये संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाअंतर्गत गुड मॉर्निंग पथक कार्यान्वित करण्यात आलंय. एकवीस डिसेंबर रोजी शनिवारला गुड मॉर्निंग पथकानं तालुक्यातील रांजणखेड, चिंचोली, रुद्रायणी, पाटखेड या ग्रामपंचायतींना भेटी देऊन स्वच्छ भारत मिशन यशस्वी राबवले. गुड मॉर्निंग पथकानं यशस्वीपणे ही मोहीम राबवली आहे. गावागावात जाऊन लोकांना त्या प्रकारे मार्गदर्शन सुद्धा करण्यात आलेलं आहे. या पथकाला तालुक्यातील नागरिकांनी सुद्धा मोठे सहकार्य केलंय. शनिवार एकवीस डिसेंबर रोजी या गुड मॉर्निंग पथकानं ग्रामपंचायत चिंचोली, रुद्रायणी, रांजणखेड, पाटखेड या गावात भेटी दिल्या आणि या गावाजवळ बाहेर शौचालयात बसणाऱ्या लोकांना योग्य ते मार्गदर्शन केलं. प्रत्येकानं आपल्या घरात शौचालय बांधावे, गावाबाहेर शौचालय बांधल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे सुद्धा या पथकानं लोकांना ठणकावून सांगितलंय. या पथकामध्ये बार्शी टाकळी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी रमेशजी चव्हाण, सुरेश मानकर, समूह समन्वयक स्वच्छ भारत मिशन पंचायत समिती बार्शी टाकळी धीरज अडकिने, ग्रामपंचायत अधिकारी मनोज गवई, ग्रामपंचायत अधिकारी उपसरपंच शुभम विश्वंभर घुगे, रोजगार सेवक कैलास राठोड, ग्रामपंचायत कर्मचारी मनोहर जाधव, आशा सेविका नीता जाधव, शोभा ढोरे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक प्रदीप जाधव, तारासिंग बळीराम जाधव व इतर ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. बार्शी टाकळी तालुक्यामध्ये गुड मॉर्निंग पथकाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं नागरिक सांगत आहेत. नागरिकांनी सुद्धा या पथकाला मोठा प्रतिसाद दिलाय आणि नागरिकांनी आम्ही आमच्या घरी यानंतर शौचालय निश्चित बांधू असं आश्वासन सुद्धा दिलंय. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.